नमस्कार फ्रेंड्स, मी निकिता स्वागत करते तुमचं सगळ्यांचं निकिताज ऑल अबाउट मध्ये. आज मी तुमच्या बरोबर पारंपरिक पद्धतीने बनवलेले दूध लाडूंची रेसिपी शेअर करत आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते, चला तर मग. हे बघा, इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतले. त्यांना स्वच्छ धुवून त्यांना अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालून त्यातलं सगळं पाणी निथळून अशा प्रकारे घेतलेले आहेत. आणि एक वाटी तांदळासाठी दोन वाटी दूध घेतलेले आहेत. इथे मी थोडे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे. काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी साखर, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, आपली इथे कढई छान तापलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हे तांदूळ घालून घेते, सगळे तांदूळ घालून घेते आणि त्यांना छान मंद आचेवरती एक दहा मिनिटं त्यांना परतवून घ्यायचे आहे. हे बघा, आपले तांदूळ छान भाजून झालेले आहेत. मस्त मी कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे छान भाजून घ्या. आता हे सगळे तांदूळ मी एका मिक्सरच्या भांड्यात काढते आणि छान असे रवाळ वाटून घेते. आता हे तांदूळ आपले छान वाटून झालेले आहेत, अशा पद्धतीने वाटून घ्या. बघा, इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि इकडे दूध पण आपलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता या कढईमध्ये तूप घालूया. कढई खूप तापली आहे, गॅस बारीक केलेला आहे मी. आता ह्यामध्ये हे जे तांदूळ आपण बारीक केलेले आहेत ते घालूया आणि मस्त परतवून घेऊयात त्यांना छानपैकी गुलाबी रंगावरती. दूधही तापलेलं आहे, दुधाची गॅस बंद करते. आता हे छान तुपामध्ये परतवून झालेलं आहे. ह्यामध्ये आपण हे गरम केलेलं दूध घालूया आणि छान शिजवून घेऊया. आणि झाकण देते मी आता याच्यावर आणि मस्त एक दहा मिनिटं शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता, आता हे मी मिश्रण छान शिजवून घेतले. तुम्हाला जर असं वाटलं की ह्याच्या त्या दुधामध्ये पूर्ण मिश्रण शिजत नसेल तर तुम्ही आणखी थोडं दूध गरम करून घालू शकता. आता हे माझं मिश्रण खूप छान पद्धतीने शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी ही साखर घालते आणि छान हलवून घेते. साखर घालून सगळी साखर मिक्स करायची.
अशा प्रकारे. आणि त्यावर पुन्हा मी आता झाकण ठेवते एक पाच मिनिटात. आता हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, मस्त शिजलेलं पण आहे. त्यामध्ये ही वेलची पूड घालते आणि हे काजू आणि बदामाचे काप घालते आणि हा डेसिकेटेड कोकोनट आहे थोडासा, तो पण ह्याच्यात घालते. आणि आता हे छान मिक्स करून घेते. आता याचे छान मस्त आपण लाडू वळून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे लाडू वळला जातोय. हे बघा, छान असा लाडू आपला तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळे आपले लाडू तयार करून घेऊया. हे बघा, आपले लाडू तयार आहेत खाण्यासाठी. आता आपण त्यांची टेस्ट करून बघूया. बघ त्रिवेणी,
मस्त झालेत.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.